असं आहे की गेल्या पन्नास वर्षात धुळे शहरामध्ये काय आणि धुळे शहराची पन्नास वर्षापूर्वीची लोकसंख्या आणि आजची लोकसंख्या याच्यामध्ये दहा पटीचा फरक आहे आणि वाहनाचा प्रत्येक घरोघरी झालेली आहे. शहर अस्ताव्यस्त वाढलेलं आहे. अशा वेळेला जर नवे रस्ते नसतील तर वाहतूक होणार कशावर? एक विचार झाले, सगळे रस्ते हे अतिक्रमणाने व्यापून टाकलेले आहेत. मुळात आधीच रस्ते अरुंद, त्यात अतिक्रमण, त्यात वाढलेली वाहनांची संख्या हे लक्षात घेता धुळे शहरामधले खरं म्हणजे महापालिकेने करायचं काम आहे. जेवढे डी पी रोड आहेत ते यांना दिलेले आहे. जेवढे डी पी रोड आहेत तेवढे डी पी रस्ते तयार करून घेणं आवश्यक होतं. जुन्या रस्त्याला रंगरंगोटी करण्यापेक्षा काय आणि त्यात पैसे खाण्यापेक्षा त्यांनी जर नवीन डी पी रस्ते केले असते तर धुळे शहरातल्या वाहतुकीचा ताण कमी झाला असता. पण ते स्वतः करत नाही आणि जर कोणी करत असेल तर त्याला करू देत नाही. म्हणजे माझ्याशिवाय कोणी अन्याय करतो की मला माहीत नाही, पण आजच्यापर्यंत त्याचं काम नवे रस्ते न होऊ देणे यात ते धान्यता मानतात. म्हणजे पुन्हा एकाला दोष देऊन चाल चालत नाही. काय धुळे महापालिकेचं प्रशासन हे पूर्णपणे भ्रष्ट झालेलं आहे.
मला शब्द नीट समजून घ्या, पूर्णपणे भ्रष्ट झालेला आहे. एकतर वीस टक्के रक्कम एस्टिमेटच्या ही अधिकारी, पदाधिकारी यांच्या वाटपामध्ये जाते आणि त्यानंतर साडेबारा टक्के, बारा टक्के जी एस टी म्हणजे जवळजवळ बत्तीस टक्के आहे. आता मला सांगा, एखाद्या ठेकेदाराने बत्तीस टक्के रक्कम जर खर्च केली असेल तर उरलेल्या रकमेमध्ये कुठल्या दर्जाचं काम होईल? आणि यावर मी तुमचा माझा अनुभव सांगतो. दिलीप साळुंके उपनगराध्यक्ष असताना आणि सौभाग्यवती हेमा गुजर या नगराध्यक्ष असताना आम्ही ऐंशी फुटाच्या रस्त्याचं काम हाती घेतलं आणि सगळे टेंडर जर फोडले तर चौतीस टक्के बिल आलं, ट्वेंटी फोर पर्सेंट. मी दिलीपला आणि हेमाला फोन करून सांगितलं, तर तुम्ही बघा, त्याचे टेंडर फेंडरमधलं काय कळत नाही, काय आपल्या पसंत नाही कोणी. मग तत्कालीन नगराध्यक्षांनी विचारलं की तुम्हाला परवडतं कसं? तर त्यांनी दिलं उत्तर ठेकेदारांनी, आमचे पंचवीस टक्के पैसे हे महापौरांना आपल्या तत्कालीन नगराध्यक्षांना जातात, पाच टक्के अधिकाऱ्यांना. हे चुकीचं आहे. आणि धुळे शहराचं दुर्दैव असं आहे की आम्ही कुठल्याही चांगल्या माणसाला टिकू देत नाही. चांगला माणूस आला की तो कोणाचा ऐकत नाही. मी तुम्हाला एक उदाहरण आत्ताच सांगतो, पंधरा दिवसाचं. इथे गजानन पाटील म्हणून एक ट्रॅक्टर होते, ते एकही बेकायदेशीर बिल पास करत नव्हते. काय हे सलीमभाई आहे, मी यांच्या बिलासाठी फोन केला तरी त्यांनी मला उलटं सांगितलं, अण्णासाहेब ते कठीण आहे. म्हणजे ठीक आहे, चांगली गोष्ट, तुमच्या नियमात बसत नाही ना, माझं काही म्हणणं नाही. त्या महापालिकेच्या प्रशासकांनी आठ दिवस मुंबईला मुक्काम केला. मला कळत नाही, त्यांना पहिले रजेवर पाठवलं आणि वर्तमानपत्रात बातमी आली की गजानन पाटलांची उचल मागणी. आपल्या काय प्रामाणिक माणसामध्ये आपल्या काय आहे की नाही काय आत्मीयता, प्रेम बिम काय काय माहिती नाही. तुम्हाला माहिती नसेल मला प्रत्येक अधिकाऱ्याबद्दल विचारा, मी तुम्हाला सांगेन खरं काय काय. ते म्हणजे डांबरी आपलं सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याला काळा रंग देणे. ज्या ठिकाणी आयुक्त आणि प्रशासक राहतात त्या रस्त्यावर तुम्ही इथले सफरी पत्रकार कधी जाऊ नये. कॉन्क्रीटचा रस्ता आहे, पूर्ण उखडून गेलेला आहे. कॉन्क्रीटच्या रस्त्याचं आयुष्य कमीत कमी वीस वर्ष असतं. तर अशा परिस्थितीत जर हेच पैसे आपण शहरामधले वाहतूक सुरळीत व्हावी यासाठी जे पी रस्ते केले काय तर जास्त फायदा होईल. बहात्तर मतं मिळाली महापालिकेला. असा टाकाऊ माल धुळे शहरामध्ये येऊन नेता होतो मला असेल आणि तो आपल्या शहराच्या विकासाच्या कामात काड्या घालतो, तुम्ही सहन कसं करणार? आता जो रस्त्याचं काम समजा पूर्ण झालं असतं, आम्ही तर मी तर कधीच हे सबस्टँडर्ड काम मान्य करणार नाही, स्वप्नातसुद्धा मान्य करणार नाही. त्या ठिकाणी काही खड्डे आहेत, बघून या तुम्ही जाऊन. मी त्यांना सांगितलं की या खड्ड्यावर मुरुम टाकण्यापेक्षा कचरा टाका, रस्ता व्यवस्थित करून घ्या, म्हणजे ट्रकला यायला जायला सोयीचं होईल. पण आता काम सुरू झाले, महिनासुद्धा झाला नाही अजून. काय लगेच तुम्ही निकृष्ट दर्जाचं काम झाले.
कधी झालं काम? तिथली काळी माती काढल्याशिवाय रस्ता टिकू शकत नाही. का आम्हाला अक्कल नाही काय? काळी माती काढावी लागेल, खाली बोल्डर टाकावे लागतील, बोल्डर मोठे मोठे, नंतर त्या खडीकरण करावं लागेल आणि त्यानंतर पुढे काम रस्ता हे होईल. त्याच्या आणि किती काम झालं आहे बघा तुम्ही जाऊन, तिथे शंभर फूटसुद्धा काम पुढे सरकले नाही. तिथले कचऱ्याचे डोंगर आहे तिथे, हे डोंगर आम्हाला हटवावे लागतात. खरं म्हणजे नागरिक सुविधेच्या दृष्टीने ते कचऱ्याचे डोंगर हटवणं हे महापालिकेची जबाबदारी आहे. काय कचरा तुम्ही आणून टाकल्यानं काय काय होतं हटवायला? वस्तुस्थिती तपासून घ्या. हे पहा, हे महानगरपालिकेचं लाल पत्र आणि कधी दिलेलं आहे? सात नऊ दोन हजार वीस. म्हणजे मी आमदार पदावरून उतरल्यानंतर काय मग मी आमदार होतो, दबाव आहे म्हणून दिलं असे नाही. काय आता दुसरं आहे एकोणतीस एक चोवीस, त्या पत्रामध्ये सी आर फंडातून करावयाच्या रस्त्याच्या कामात अडथळा ठरत असलेली, अडथळा शब्द वाचा, ठरत असलेली कृषी महाविद्यालय धुळ्याच्या जागेतून नऊशे साठ स्क्वेअर मीटर जागा महापालिका व संबंधित विभागाकडे विभाजन करण्याबाबत. तर केंद्र सरकारकडे निधी आणणं ही म्हणजे वाघाच्या दातात अडकलेला मांसाचा तुकडा काढण्याची कशी गोष्ट आहे. नुसतं आपण प्रस्ताव पाडून जमत नाही, त्यांचे अधिकारी येतात, तपासतात, मग ते केंद्र सरकारच्या हाय पॉवर कमिटीला जातात. मी तेव्हा सांगत होतो त्यांना, तेव्हा सांगितलं होतं, तुम्हाला चार एकर जागा देतो, लेखी पत्र देतो, आंतरराष्ट्रीय दर्जाचा जलतरण तलाव बांधून देतो, तुम्ही फक्त एवढी जागा सोडून द्या रस्त्याची. काय रस्त्यावर जाण्याचा अधिकार हा सामान्य नागरिकांचा आहे.
आणि तुझं बिल्डिंग बांधून सोडली. हो, त्या प्लॅनमध्ये त्यांना मी सांगितलं असतं, त्या प्लॅनमध्ये जर अशा खोल्या मागे लावायचे ते बेकायदेशीर आहे, रस्त्यामध्ये होतं, बांधू नका. आणि लिहिलंय की लाल अक्षरांनी अधोरेखित केलेल्या जागेवर अजिबात बांधकाम करू नये. तरी बांधकाम केलं. उच्च न्यायालयाचे निकाल लागले दोन्ही. तर माझं म्हणणं असं आहे की त्या बेकायदेशीर कधी करत नाही, पण धसोडगिरीने करतो. ही गोष्ट खरी आहे, काय कारण मला माहिती आहे कायदेशीर आहे. आणि त्यात मी खुलासावर बोललं पाहिजे असं काही नाही. काय
विकास कामं केल्याचा दावा आहे त्यांचा.
मला खरं वाटत असेल तर योग्य आहे.